हे मी प्रणिता. आवाज थोडा खराब येत असेल सर्दीमुळे, पण हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तर हा व्लॉग कसा होतो काही माहीत नाही आणि जर काही व्लॉगमध्ये चुकलं असेल तर गपचूप ॲडजस्ट करा. आता एवढ्या रात्री आम्ही सगळेजण वेपर्स बनवत होतो आणि वेपर्सचं मशीन काय आम्हाला पटत नव्हतं. मग त्याच्यामुळे आम्ही शेवट आमच्या अवकातीवर आलो, म्हणजेच आपल्या वेपर्सच्या किसणीवर आलो. आणि मग एवढं होऊन शेवट मी फक्त व्हिडिओ काढणं हे यांना सहन होत नव्हतं आणि मग हे कामसुद्धा माझ्याकडे आलं. एवढंच नाही तर माझ्या मुलाला पण मम्मीने कामाला लावलं. काय तर पूर्ण बटाट्याच्या टपामध्ये पाणी भरून घेतलं. शेवट शेवट मम्मीने आणि मीच हे काम कंप्लीट केलं. हसत खेळत कसं का होईना पण कंप्लीट केलं. मी जसं माझ्या आईला मदत करत होते तसंच माझी मुलगी मला मदत करत होती तिच्या छोट्या भावाला झोपी लावून.
शेवट मुलगी ती मुलगीच असते ह्याची जाणीव मला नेहमीच होत असते.
सकाळी आईला सोडून आले आणि बघते तर बटाटे पूर्ण काळे पडलेले होते. कदाचित त्यामध्ये पाणी कमी झालं होतं. आणि मग नंतर ते थोडेसे शिजवून म्हटलं की आपणच वाळत टाकूया आईची वाट बघण्यापेक्षा. मी आणि माझी बहीण आम्ही दोघी हे काम करत होतो. आणण्याचं नेण्याचं पूर्ण जबाबदारी माझी होती, पण ती थकली शेवट आणि तिने झोपण्याचा निर्णय घेतला. मग काय, भूक लागल्यामुळे आम्ही फक्त वरण भात लावला होता आणि तो वरण भातसुद्धा आमच्याकडनं जळाला होता. आईला ड्युटीहून आणले तेव्हा ज्यूस घेऊन आले होते आणि यांची टॉम अँड जेरीची गेम चालू झाली होती आणि ती बघता बघताच मग नंतर थोड्याच वेळात त्यांचा टॉम अँड जेरीचा गेम संपला. काही वेपर्सवरती टेरेसवर जाऊन टाकले आणि स्वतः मस्त उन्हात भाजून आल्यानंतर म्हटलं बघूयात की ह्या दोघीजणी कसं काम करताय किंवा किती काम बाकी आहे. तर इथे मस्त मम्मी काम करत होते आणि माझी बहीण आरामात वेपर्स टाकत होती वाळायला. आणि आम्ही हसत त्याच्यामुळे होतो की खरं सासूच्या घरी ही असती तर हिने असं काम केलं असतं का? तुमची बहीण पण असं काही करते का? तर मला कमेंट करून नक्की सांगा. इकडे आईला झोपलेलं बघितलं आणि मला कुठे झोपायचा मोह आवरतोय. म्हटलं चला आपण पण झोपूया 10 मिनटं, मस्त वाटेल. पण काय म्हणतात ना, 10 मिनटाची झोप माझ्या बहिणीला काही सहन झाली नाही आणि मग तिने चहा करून आणला आणि चहासाठी काही पण कुठे पण. सो मस्तपैकी चहा पिला आम्ही सगळ्यांनी आणि फ्रेश झालो. आता आम्ही सगळे मस्त आवरत होतो. आईने सांगितलं होतं की अर्जंट आपल्याला गावात जावं लागणार आहे. तर आम्ही गावात कशासाठी गेलो काय हे तुम्हाला सेकंड पार्टमध्ये बघायला मिळणार आहे. तोपर्यंत मला फॉलो नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.